व्यासपीठ इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जिजाऊंच्या मार्गदर्शनाने शिवराय तुम्ही लढले, मावळ्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्य साकारले. जिजाऊंच्या मार्गदर्शनाने शिवराय तुम्ही लढले, मावळ्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्य साकारले. न काळ वेळ तयाला लागे शत्रू धारातीर्थी पळाया, स्मरता शिवरायांचे शौर्य लागे इतिहास घडाया, लागे इतिहास घडाया. मध्ययुगीन काळात पर परकीय सत्ता व हुकूम गाजवत होत्या. अशा कठीण परिस्थितीतही एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सोन्याचा दिवस उजळला. जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्मला. शिवछत्रपतींना मानाचा मुजरा, ज्यांनी स्वराज्यरूपी भगवा झेंडा फडकविला. शिवाजी महाराजांचे पहिली सहा वर्षे फार धावपळीत गेली. शहाजी महाराज शिवाजी महाराजांना शहाजी महाराजांचे फारसे सहवास मिळाला नाही. जिजाऊंच्या सावलीत आणि संस्काररूपी बाळकडू घेत शिवरायांचे बालपण आकार घेत गेले. वयाच्या सातव्या वर्षी शिवरायांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. त्यांनी अनेक विद्या पारंगत केल्या. इसवी सन सोळाशे चाळीसमध्ये त्यांचा विवाह सईबाई यांच्याबरोबर थाटामाटात झाला. एकोणीस सोळाशे पंचेचाळीस रोजी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. शिवाजी महाराजांचे चे मावळ्यांनी घोडदौड सुरू केली. त्या काळी असे होते, ज्यांचे किल्ले त्याचेच राज्य असे हे वाक्य ठरवले जात होते. शिवरायांनी प्रथम तोरणा किल्ला जिंकून रायरेश्वर श्री गणेशा केला. नंतर कोंढाणा, पुरंदर, रायगड, जावळी असे अनेक किल्ले एकामागून एक ताब्यात घेतले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.